कॅमेरावाले इकडे घ्या.
हां.
एक शब्द बोलायचा नाही, अपमान करायचा नाही. धावा पुंडी पुंडा भाऊ इकडे या. पाच हा हे पाच पांडवचा हाते लक्ष मी वरती आहे.
हम्म.
ते एक पाच बोलले, तुम्ही सव्वा लाख बोलले, किती बोललो थोडे.
बरं.
हे एक दाला गोरे द्यायचे, एक रुपया कोणी काही बोलायचं नाही. आफीन
एक पाच तुम्हाला बोलले आम्ही, एक शब्द तुम्हाला मान दिला.
एक एक एकवीस ला हे फक्त द्यायचे म्हणून शेटच्या नावावर गेले म्हणून द्यायचे फक्त हे गोरे.
नाही. एक शब्द नाही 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 नाही, ऐका ऐका शेठ, आम्ही तुमचं दिलं.
हा, दुसऱ्यांनी मग सव्वा लाखाला बी बर का.
तुमच्यासाठी. हा नाही नाही लावशे नाही नाही लाव. हा नाही ला हे हे एक दाला गोरे दे, मी भरून देईल.
नाही, एक दहाला आणि एक एक
जाऊ दे.
चला द्या द्या द्या
एकवीस नाही हो शेट, नाही पुरत.
दोन मिनिट दोन मिनिट.
द्या द्या द्या.
एक एकवीस एक एकवीस फक्त
एक लाख एकवीस,
झाला का जाऊ?
एक दहाला दिलेले, एक दहाला
एक लाख
एक दहाला दिलेले आहेत
आणि
दहाला दिले.
फक्त.
दोन हजार डिस्काउंट आहे.
बरोबर,
बरं, दोन हजार.
किती?
दोन हजार रुपये डिस्काउंट आहे.
एक लाख आठ हजारच घ्यायचे. आपल्या नावावर आल्यावर वापस
बरं बरं. नाही.
अजिबात नाही.
नाही. नाव सांगा दादा, इकडे या.
चला या, नाव सांगा हो इकडे.
आप्पा
घेणार आहे इकडे या बाबा.
या
बैलांना उभे राहा असे.
चला या. हा,
सांगा तुमचं नाव सांगा.
सांगा नाव सांगा.
आप्पा जयराम यमगर. आप्पा जयराम यमगर.
जयराम यमगर.
यमगर,
सांग बेटा नाव सांग.
नितीन आप्पा यमगर.
नितीन आप्पा यमगर, राहणार.
यमगर.
नितीन आप्पा यमगर.
आप्पा यमगर.
गावाचं नाव सांगा.
हातगाव.
खातगावचे.
बरं.
आपल्या नावावर आले वापस नाही.
नाही.
एक दहाची एक अकराची थाप आहे.
बरोबर,
फक्त एक लाख आठ हजाराला दिले, म्हणजे एक दहाला दिले दोन हजार डिस्काउंट.
हो हो, डिस्काउंट.
डिस्काउंट आहे.
आप्पा मान्य आहे ना? मान्य ना बेटा? दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा,
या पैसे मोजून.
दोघं दावणी बोलून नगिने काढले आप्पांनी.
हा जाऊ दे. आपल्या नावावर का
पुऱ्या कामाची गॅरंटी एकदम.
फुल गॅरंटी एकदम.
खांदे बघा त्यांचे, एकदम खांदे जुपणीचे बैल आहे.
बरोबर.
बरं.
तुमच्या पहिला
सहा सहा दाते.
सातच दाते.
तर काय ऑफर सांगितलं आपण यांची?
इकडं यांची सांगायला आपण एक लाख अकरा सांगतोय,
यांची एक
हो, हंड्रेड
पण पंच्याण्णव हजार रुपयाला द्यायची.
लाख अकरा.
यांची
बरं.
पंच्याण्णवला देऊन टाक.
सकाळी मागणी झालेली आहे, पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत मागू मागितलेले आहे,
हम्म. बरं
बरोबर,
पण आपल्याला फायनल पंच्याण्णवला द्यायचे बैल.
पंच्याण्णवला.
बरं
ते बी सगळ्या गोष्टीला झुपून सहा सात दात राहिले तर घ्यायचे.
हो, घ्यायची.
बरं.
आणि गरीब.
एकदम गरीब.
हा, हे वासर चार चार दाते.
हे बाजूचे चार चार
हे वासर चार चार.
हे गाड्याला चालू आहे, वापराला चालू आहे.
हो,
बरं.
हे बघा, हे आदत आणि दोन दाते इकडं फुल
आदत आणि दोन दात.
आज आणि दोन दाते मोठ्या मापाचे मित्रांनो,
माप मध्ये.
हम्म.
हा, हे गाड्याला चालू आहे.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
हम्म.
इकडचं दोन दात, इकडचं आदत आहे. हे गाड्याला चालू आहे.
बरं.
हो, तो बाजूचा
हे बघा, हे दोन दात आहे, आपण गाड्याला चालू आहे.
हम्म.
आपण गाड्याला चालू आहे, दोन दाते
हा दोन दाती गाड्याला चालू आहे.
हो
याची काय?
चाळीस सांगायचे, व्यवहारात करून घेऊ.
चाळीस सांगायचे,
हो,
या जोडीचे पण पंच्याण्णव सांगायचे, व्यवहारात करून घेऊ.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरं.
त्या जोडीचे पण आपण सांगायला सांगतो एक अकरा आणि काही
पंच्याण्णव सांगायचे, व्यवहारात कमी जास्त.
हो,
बरं बरं.
बी, पण व्यवहारात आपण काही करून घेणार.
हम्म.
व्यवहारात होऊन देऊन टाकायचे आपल्याला शेतकऱ्यांनाच.
हा, हे पंच्याण्णव ला सांगितले.
हे पंच्याण्णव.
हे पंच्याण्णवला, हे
हे करतात, हे पुऱ्या कामाची गॅरंटी यांची.
हां, यांची?
यांचे एक अकरा बिकरा सगळे सांगायचे, हे लाख रुपयाला द्यायचे फायनल.
बरं. लाख रुपयाला द्यायचे.
लाख रुपयाला द्यायचे आपल्याला. हे हे बाजू सिंगल या
हा सिंगल बैल आहे, हे चाळीस ला द्यायचा आहे फायनल.
हा सिंगल चाळीस हजारला.
सिंगल
फायनल याची बी गॅरंटी सर्व घेणार आहे आपण.
बरं. हां.
फुल गॅरंटी
पूर्ण कामाची गॅरंटी घेणारे हाकलून घ्यायचा, मग पैसे द्यायचे
बरं.
मग पैसे द्यायचे आपल्याला.
बैलाचे.
बरं बरं.
बरोबर. हे बाजूचे
ही बी जोड आहे इकडं, ही बी
हम्म.
काय ऑफर आहे?
जोडीची पूर्ण कामाची गॅरंटी.
हो,
यांची पण कामाची संपूर्ण गॅरंटी.
जोडीला सांगतोय आपण एक अकरा काही बी ते सांगायचे,
हो,
बरं.
एवढी किंमत नाही द्याय घ्यायची आपल्याला शेतकऱ्याकडून.
हम्म.
बरोबर बरोबर.
युट्यूबला सांगायची किंमत आहे, हे फायनल पंच्याण्णवला द्यायची.
हम्म. फायनल
पंच्याण्णव पर्यंत द्यायचे.
त्याच्यात बी काहीतरी कमी जास्त
पंच्याण्णव.
शंभर टक्का मानपान होणार आहे अजून,
करू शंभर टक्के.
बरं बरं.
पूर्ण कामाची गॅरंटी देऊ.
फुल गॅरंटी.
हम्म.
दोन दिवस बैल हाकलून घ्यायचे, मग पैसे द्यायचे.
पैसे द्यायचे.
बरं बरं.
हे बाजूचे
हे हे सहा
हे सहा सात आठ आहे,
सहा सहा
सात दात आहे.
हे बी चालू आहे गाड्या वापरायला,
बरं.
गाड्या वखर चालू आहे.
हे पण चालू आहे. यांचे एक अकरा अकरा सगळे सांगायचे, लाख रुपयाला द्यायचे पक्के पक्के.
या हां. लाख रुपयाला पक्के द्यायचे.
लाख रुपये द्यायचे आपल्याला.
हा, मग ऐंशी हजारला मागितले यांना.
बरं, ऐंशीला मागणी झाली.
ऐंशी पर्यंत मागितले.
हा सिंगल आहे, त्याच्या जोडीचं पण आहे.
सिंगल.
हो,
बरं
आता त्या बैलात टाकेले थोडीशी त्या बैलात.
बरं.
बरोबर.
या बैलाचे सांगायला सत्तर आहे, पासष्ट हजारला हा बैल द्यायचा आहे.
हम्म.
पासष्टला द्यायचं आपल्याला.
चारच दात बैल आहे,
पासष्टला द्यायचे. चारच दात आहे.
फक्त चार दात या,
हे एकदम गोडवा आहे,
हम्म.
एकदम क्वालिटी मित्रांनो पाहू शकता.
पुरा बाजारात एक नंबर आहे.
दाताला फक्त चार दात आहे, एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
सत्तर हजार रुपयाला आहे.
सत्तर हजार रुपयाला संपूर्ण कामाची गॅरंटी.
कामाला कुठं बी हाकलून घ्यायचे, दोन दिवस हाकलून खात्री करून मग पैसे द्यायचे.
हो हो, मग पैसे द्यायचे,
बरं.
हा मैसुरी, आपण पुऱ्या कामाची गॅरंटीच आहे.
हम्म.
आहे मैसुरी पण पुऱ्या कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
बरं.
कोबाटी वक्कर चालतो,
बरोबर.
हा का उभाटी चालणार आहे.
जेवढं दम असेल हाकलून घ्यायचा. चार दात वासरू आहे फक्त,
बरं.
फक्त चार दात आहे, फक्त एकेचाळीसला
फक्त एक्केचाळीसला द्यायचा.
एक्केचाळीसला.
द्यायचं आपल्याला.
हे वासरू द्यायचे सत्तरला.
सत्तर हजारला हे वासर.
सत्तर हजारला द्यायचे ते. कसे दाताला म्हणजे आता
हे दाताला चार चार आहे,
दाताला चार चार,
चार चार
गाड्याला चालतात.
गाड्याला चालू आहे.
गाड्याला चालतात.
हा, आणि त्याच्यानंतर तो तिकडे आदत आहे,
बरोबर.
तिकडं व्हाईट कलरमध्ये आदत.
एकतीस हजार रुपयाला द्यायचा फायनल.
एकतीसला.
एकतीस हजारला फायनल.
पंचेचाळीस अठ्ठेचाळीस सगळे सांगायचे, एकतीस हजार रुपयाला फायनल द्यायचा आहे.
हो,
बरं
बरोबर.
हे बी वासर आहे इकडं.
बरं.
हे पण आपल्याला.
ते पंच्याण्णव पंच्याण्णव सगळे
हां.
हो,
सांगायचे, फायनल शुभ आकडा एक्क्याऐंशी हजार रुपयाला द्यायचे.
एक्क्याऐंशी हजारला शुभ
खूप आकडा एक्क्याऐंशीला द्यायचा आपल्याला.
हा, एक्क्याऐंशी हजार रुपयाला देऊन देऊ.
आकडामध्ये द्यायचे. कामाला
बरोबर.
आपण जेवढे बैलांची किमती सांगितलेले आहे,
संपूर्ण गॅरंटी.
हो हो
बरं.
हे सांगायची किमती युट्यूबला आहे.
हो, बरोबर
याच्यात स्क्रीनशॉट माझ्या नंबरवरती पाठवा.
बरोबर
हम्म.
व्यवहारामध्ये आपण शंभर टक्के कमी जास्त करतो.
बरोबर
दोन पाच हजार रुपये एक सांगताना आपण जास्त
बरं बरं.
बरोबर.
हम्म.
कधी पण या आठ दिवस
सांगितलेले असतात. हा, आडे
बरं बरं.
काही टेन्शन नाही.
दिवस या, बाजार दिवशी या,
हो,
बरं बरं.
कधी या, बदल्याचा व्यवहार असू द्या, सगळे व्यवहार आपण करत असतो.
हम्म.
करतो.
बरं.
पारादत पासून तर बैलापर्यंत सगळेच पाहायला भेटणार.
बरोबर.
हम्म.
सोमवारी अजून वीस बैलांची, तीस पस्तीस बैलांची गाडी येईल,
गाडी येणार आहे, गाडी येणार आहे.
बरं बरं.
सगळेच बैल तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
हम्म.
बरोबर.
आता हे दहा जेवढे दा दाखवता आले तेवढे दाखवले.
हो हो,
बरं बरं.
गिऱ्हाईक पण आहे,
हम्म.
बरोबर.
सगळ्यांशीच बोलावं लागेल. तर धन्यवाद.
ठीक आहे.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी, त्याच्यावरती स्क्रीनशॉट पाठवा आणि कॉल करा.
हम्म.
ओके,
बरं.
हे सांगायची किमती आहे, याच्यात कमी जास्त शंभर टक्के होणार आहे.
शंभर टक्के होणार.
बरोबर.
धन्यवाद.
बरं.
दोन दात आता
हा, गाड्याला वखराला चालू आहे, पण
दोन दोन दात.
हो हो,
हम्म.
त्यांचे सांगायला ऐंशी पिंशी सगळे खोटे, पण दहा एकाहत्तर हजार रुपयाला द्यायचे.
बरं. एकाहत्तर हजारला.
ऐंशी ते सगळे सांगायचे, एवढी
एकाहत्तर हजार.
हम्म.
किंमत नाही सांगायची.
बरोबर.
बरं.
एकाहत्तर हजार रुपयाला द्यायचे, त्याच्यात
हम्म.
एकाहत्तरला
बी कमी जास्त शंभर टक्के करून घेणार आहे.
हां.
हा आदत वासरू आहे.
बरं.
समोरचा आदत आहे आता
हा, हे आपल्याला द्यायचं आहे सव्वीस हजार रुपयाला फायनल.
हम्म. फक्त सव्वीस हजारला.
सव्वीसला.
तीस बत्तीस सगळे सांगायचे,
बरं.
बरोबर.
त्याला मागितले चोवीस पंचवीस हजारला, सव्वीस हजार रुपयाला फायनल द्यायचे.
हम्म.
सव्वीसला द्यायचं आपल्याला आता.
वासरू बघा एकदम करंट,
फुल करंट आहे. हे पहा मित्रांनो, आता क्वालिटी वगैरे पाहू शकता.
हम्म. करंट वासरू आहे.
आदत आहे अजून हा. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. हे गोरे पण आहेत, आदत आहे.
शंभर टक्के कमी जास्त होणार आहे.
बरं.
सांगायच्या किमती आहेत, व्यवहारात आपण शंभर टक्के कमी जास्त करत असतो.
शंभर टक्के. हो, कमी जास्त करू आपण. बरोबर.
आता हे थोडं
याचं
हा, हे साधा ते पुऱ्या कामाला चालू आहे.
हां.
बरोबर.
त्याचे पंचेचाळीस सांगायचे, एक्केचाळीसला द्यायचा.
सहा ते पंचेचाळीस सांगायचे, एक्केचाळीसला आपल्याला देऊन टाकायचं आपल्याला.
एक्केचाळीसला देऊन टाकायचे, पंचेचाळीस सांगायचे.
पूर्ण कामाची गॅरंटी साधात मध्ये.
बरं,
फुल गॅरंटी एकदम.
हा, म्हैसूऱ्याची पूर्ण गॅरंटी कामाची.
पूर्ण गॅरंटी.
हो, पूर्ण कामाची गॅरंटी राहील.
बरोबर, फुल गॅरंटी असणार आहे.
ती जोड दिली बघा.
बरं, ती जोड दिली.
ही दिली गेली. व्यवहार झालेला आहे. कसा केला व्यवहार आपण?
या जोडीचा व्यवहार मी जस्ट तिकडे व्यवहारात होतो, शेटने व्यवहार केलेला आहे जोडीचा.
हां, बरं
हा, माहिती नाही म्हणजे कसं झालेलं आहे.
या जोडीचा व्यवहार माझ्या समोर नव्हता झालेला.
बरं, पण दिली गेलेली.
बरोबर, पण जोडी पण मस्त होती बाहेर, चांगली जोडी.
दिली, शेटने केला व्यवहार,
हां, बरं
हा हा बरोबर.
मी दुसऱ्या व्यवहारात होतो.
तो बाजूचा
बरं.
हा पण बैल आहे.
जोडीचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. बाकी का द्यायचा?
तिकडे बघा, ते पण वासर आहे आपलं.
हां,
हा बाकी का दिला गेला
दिला.
हा दिला, हा पण दिला गेला.
की.
हा एक आहे बघा साधा.
हा,
आता हा
चार आहे सहा करतोय.
बरं, चार सहा
चार सहा कर.
हा, या वासरू शर्यतीचा वासरू आहे
हा चार. बरोबर.
शर्तीचं आहे का?
एकदम, अं, पळायला चांगला आहे.
हो हो
बरं, हां,
तिचे पण शूटिंग वगैरे आहे.
बरोबर.
हाकलून देऊ आपण वासरू आपण.
हाकलून देणार आहेत आपण.
बरं, फेरा काढून देणार.
तिकडे तो चार दादे,
एक चार दात
हम्म.
तो गाड्या वापरायला चालू आहे. एकदम देखना असा बैल आहे.
गाड्या वखरची गॅरंटी याचीवाली. काय याची सांगायला किंमत किती?
चार दादे. याची सांगायला एक एकाहत्तर हजार आहे, पासष्ट ला देऊन देऊ आपण.
बरं, एकाहत्तर सांगायची, पासष्टला देऊन टाकायची.
एकाहत्तर हे पासष्ट पर्यंत द्यायचे आपल्याला.
पंचेचाळीस अठ्ठेचाळीस ला मागणी झालेली तिची.
बरं,
व्यवहारामध्ये आपण शंभर टक्के कमी जास्त करून घेणार आहे.
बरोबर.
ओके.
आपण चार दाते,
हा चार दात.
हा चार दात
आपण चालू आहे गाड्याला.
गाड्याला चालू.
बरं, याची काय किंमत?
याचे सांगायला पंचेचाळीस हजार रुपये,
हो,
पंचेचाळीस, पस्तीसला
पस्तीसला द्यायचा फायनल.
पस्तीस देऊन टाकायचं आपल्याला.
द्यायचं आहे.
पस्तीस हजार रुपयाला देऊन देऊ.
बरं,
बरोबर
पंचेचाळीस ते सगळे सांगायचे.
हां,
चार दाते,
बरोबर.
बरं.
गाड्या बिड्याला एकदम ओके.
ओके एकदम.
हं,
सगळे बैल आपल्याकडे जुपणीचे आहे, जे सगळे बैल आपण हाकलून देणार आहे.
हं, हं,
बरोबर.
जवळचे माणसं राहिले, व्यवहार कोणी ओळख दावली तर आपण दोन दिवस उधार पण देणार आहे बैल.
हं. बरं बरं.
उधार देणार,
सगळ्या गोष्टीला हाकलून घ्यायचे, खात्री करून घ्यायची, मग पैसे द्यायचे.
हं.
पैसे द्यायचे.
चला, बरं.
सर्व जुपणीचे बैल आहे. ज्यांना कोणताही बैल आवडला असेल स्क्रीनशॉट मारून माझ्या नंबरवरती पाठवा आणि कॉल करा आणि खरेदी करा.
हं, हं, हं,
परत एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी. पुढच्या हप्त्याला अजून चाळीस बैल येतील.
चाळीस बैल येणार अजून
हा,
हं.
पुढच्या हप्त्याला.
बुधवारी येऊन जातील बैल.
बरोबर.
कॉल करा किंवा इथं व्हिजिट करा, बैल तुम्हाला इथं पाहायला भेटून जातील.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.